नमस्कार. मी आज तुम्हाला पावटा वालाची डाळ, म्हणजे अख्खे वाल असतात त्याची ती डाळ बनवून घेतात. ती ही वालाची डाळ, ह्याला पावटा म्हणतात, वालाची डाळ म्हणतात. तर ह्याची भाजी पालेभाजी टाकून कशी बनवायची ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही बनवतात का माहिती नाही, पण आमच्याकडे ही नेहमी बनवतात आमच्या गावाकडे. तर ही पावटा वालाची डाळीची भाजी मी तुम्हाला सांगणार आहे कशी बनवायची ती. तर त्यासाठी साहित्य काय काय आहे ते मी सांगते. हा फोडणीसाठी कढीपत्ता आहे, हा कांदा घेतले मीडियम साईजचा, 2 कांदे घेतले आहेत, एक छोटासा बटाटा घेतले चवीपुरती आणि एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. हा नारळ आहे आणि कोथिंबीर आहे आणि ही पालाभाजी आहे बारीक स्वच्छ धुवून आणि अशी बारीक कापून घेतलेली आहे. तर चला पटापट मसाले टाकून आपण ही भाजी कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा. तर हे कढईमध्ये मी इकडे तेल टाकलेलं आहे. हे बघा, कढईत तेल टाकलेलं आहे हे. आणि त्याच्यामध्ये आता मी काय काय मसाले टाकते ते तुम्हाला दाखवते. तेलामध्ये तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पहिली राई टाकते, मोहरी, नंतर जिरं टाकते, त्याच्यानंतर जिरं तडतडलेलं आहे, त्याच्यानंतर हा कढीपत्ता टाकते, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकते, कांदा परतून घेते. थोडीशी मिरची पावडर टाकते कलरसाठी मस्त. त्याच्यानंतर हा एक टोमॅटो कापलेला आहे तो टाकते. त्याच्यानंतर आता मी हळद टाकते, आपला घरचा मसाला टाकते. हा छोटे 2 चमचे घेतलेले आहेत. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकते, हे बघा चवीनुसार. आणि पूर्ण भाजी ढवळून घेते मी.
त्याच्यामध्ये हा मी एक बटाटा कापलेला आहे तो टाकते आणि ही चिरलेली पालाभाजी ही टाकते त्याच्यात, पूर्ण सगळे टाकून घेते. कुकरला लावणार, भाजी बनवणार, त्याच्यामुळे मी पटापट सगळं साहित्य एकदाच टाकून घेतलेलं आहे. ढवळून घेते मी आता. त्याच्यानंतर ही वालाची डाळ म्हणजे पावटा आहे तो मी टाकून घेते. हा वरून टाकायचा असतो म्हणजे तो चांगला व्यवस्थित शिजतो आणि कसं त्याचं एकदम खूप शिजून असं हे नाही होत त्याचं, अशी डाळ आहे नाही ही अख्खी राहते म्हणून वरून टाकायची. आणि हा नारळ टाकला मी त्याच्यावरती आता, आणि ही कोथिंबीर टाकते. वरून थोडासा हा गरम मसाला टाकते. आता भाजी सगळी मिक्स करते आणि अगदी थोडूसा, कारण पालाभाजीला पण पाणी सुटतो, त्याच्यामुळे थोडूसा शिजण्यापुरती फक्त मी पाणी टाकणार आहे आणि 2 शिट्ट्या घेणार भाजीला. आपली पावटाची भाजी मग तयार. तर आता मी थोडंसं त्याच्यात पाणी टाकते फक्त शिजण्यापुरती, जास्ती नाही. भाजी शिजण्यापुरती थोडंसं पाणी टाकते बघा, थोडंसं फक्त, कारण पालेभाजीला पण पाणी सुटतो. आणि मी आता त्या कुकरचं झाकण लावते. तर कुकरला आपण आता 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि आपली भाजी बघा कशी तयार झालेली आहे. छान गरमागरम किती सुंदर भाजी झालेली आहे बघा, पालाभाजी, वालाची डाळ आणि पाले. ही भाजी आमच्या गावाकडे एकदम फेमस असते आणि नेहमी करून खातो सगळे लोक आमच्याकडे. किती सुंदर भाजी झालेली आहे बघा आपली, बघा. तुम्ही पण नक्की करून बघा भाजी.
फार छान लागते ही. चपाती, भाजी, भाकरी, भाकरी, चपाती आणि भात कशाबरोबर पण खायला ही सुंदर भाजी बघा. बघा कशी सुंदर झाली आपली भाजी. नक्की तुम्ही करा, आवडेल तुम्हाला खायला. एकदम सुंदर आणि चविष्ट लागते ही भाजी. तर बघा, वालाची डाळ आणि पालेभाजी, बटाटा, कांदा, टोमॅटो टाकून अशी बनवलेली आहे. तर मी बनवलेली ही पालाभाजी आणि वालाची डाळ तुम्हाला भाजी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. कमेंट करायला खरंच विसरू नका मैत्रिणींनो. चांगली असेल तर चांगली सांगा ना, वाईट असेल तर वाईट, काहीतरी कमेंट सांगा मला, म्हणजे मला माझ्या चुकासुद्धा समजतील. तर इथेच मी आता माझा माझा व्हिडिओ थांबवते. बाय बाय, धन्यवाद. चला तर मग माझा व्हिडिओ मी संपवते इथेच. धन्यवाद.